दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि भाजपचे नेते पाशा पटेल यांची काय प्रतिक्रिया आली आपण पाहूया.
निवडणुकीमध्ये दिलेली आश्वासनं पाळली जात नाहीत. भारत सरकारनं सुद्धा शेतकऱ्यांना अनेक आश्वासनं दिलेली होती, परंतु ती दुर्दैवानं अजून तरी पूर्ण केलेली नाहीत. तेव्हा आदित्यनाथ यांनी दिलेलं आश्वासन पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज रामनवमीच्या मुहूर्तावर पाळलं आणि 1 लाखापर्यंतची कर्ज माफ करायचा निर्णय घेतला. मी एक शेतकरी नेता म्हणून त्याचं अभिनंदनच करतो आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तातडीनं असा निर्णय घ्यायला पाहिजे. मग केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या दोघांनी मिळून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज संपवलं पाहिजे.
का तर आत्ता जर समजा शेतकरी कर्ज घेतला, आत्ता तुम्ही कर्ज दिला आणि अशीच जर परिस्थिती ठेवली तर 2 वर्षानंतर पुन्हा आणि कर्जमाफी केली पाहिजे. आत्तापर्यंत VP सिंगांनी कर्जमाफ केलं, मनमोहन सिंग सरकारने कर्जमाफ केलं. दोनदा कर्जमाफी झाल्यानंतर तिसऱ्यांदा पुन्हा आणि कर्जमाफीची मागणी चालूच आहे का नाही? शेतकऱ्याचे सगळे प्रश्न फक्त त्या कर्जामध्येच गुंतलेले आहेत असं नाही, तर कर्ज का होतो ती गोष्ट विचार केली पाहिजे आणि घेतलेलं कर्ज फेडायचे आहे पण त्याच्यामध्ये खिशामध्ये काय येत नाही या गोष्टीचा विचार केला पाहिजे.